हे कळण्याकरता काय करतं म्हणलं, कॉलेज अन मनुष्य देहन, कुशाल आपलं बैल व्हावं काही व्हावं त्याला कळतं म्हणलं हे सगळं. त्याला महाराज कळत नाही, आई कळत नाही कोणाला. हो, एक ग्रस्त आम्हाला भेटले, म्हणे महाराज हा मला लग्नात फिजूल खर्च दिसतो, हे ब्राह्मण लावणं, हे सगळं आजीचं आजी चीर घेणं, हे सगळं करणं. मी आपलं गुपचूपच बसलो. म्हणे तुम्हाला माझं बोलणं आवडलं का नाही? मला कळालंच नाही तर आवडणं दूर राहिलं. हे आमच्या समोरून गाड्या येत्यात जात्यात, खडखड धडधड करतात, तर काही कळतच नाही तर कुठं अर्थ लावत बसलो. माझं बोलणं तसं आहे का? मला ते तूप आहे, त्याचा माझा काही संबंध काय संबंध आहे त्याचा माझा? त्याचा माझा अजिबात संबंध नाही. ते म्हणे आम्हाला काही लग्नात ब्राह्मण वगैरे याची गरज नाही. मला फार उशिरा कळलं तुम्हाला. पण ते कसं काय? मला गाढवात कुठं ब्राह्मण असतो, घोड्यात कुठं ब्राह्मण असतो, डुकरात कुठं ब्राह्मण असतो का? मग तुमच्या आधी ते सुधारलेले म्हणाव. अरे हे माणसात आहे, आई आहे, बाप आहे, ही मावशी आहे, ही तुझी आजी आहे. हे कोणत्यात आहे? हे आपल्या मनुष्य देहात आहे बरं, हे इतर देहात नाही. त्या देहात काहीच कळत नाही म्हणून क्षम्य आहे. त्यांच्यावर काही पेपरला लिहून येत नाही, अमुक अमुक बोकड्यानं आईशी गैरव्यवहार केला, तो बोकड्या त्या शेळीपासून तयार होतो आणि तिलाच गरोदर ठेवतो. असं प्रकरण आलं का एखाद्या न्यायाधीशाकडं? आलं तुमच्या ऐकण्यात आहे कुठं? अरे बेफिकरी काम आहे ना. मनुष्य देहाला येऊन मोकारपणा केल्यापेक्षा त्या देहात जन्माला यावं. तो आईला गरोदर ठेवतो कोण? त्याला कळत नाही काय आई. आता तो बोकड्याला जर हे कळत नाही, तो बोकड्या खाणारा डोकड्या कसा असेल? अरे म्हणून कोंबड्या बकऱ्याचं कब्रस्तान केल्यापेक्षा पश्चाताप करा आणि याचं देवस्थान करा, देवस्थान करा. अभक्ष भक्षण सोडून द्या, अपेयपान सोडून द्या. निदान काही जरी नाही कळालं तरी याला स्वच्छ करा. तुका म्हणे चित्त करावे, हे सगळं सोडून द्या. मानल मी द्या वाघरूळ गावाला. माझ्या एका शब्दात बिचारायनं ताबडतोब हे तिथलं देवी समोर कापणं बंद केलं. मला अशी कोणती आई आहे?
त्यांनी लागली सकाळी मी उठून पाहतो तर बोर्ड लावले, इथं आता चालणार, इथं सगळं बंद आणि बंद झालंय. ते आपला विषयच नाही तो खरं म्हणजे. माझे एक स्नेही आहेत, मित्र आहेत, डेप्युटी इंजिनियर आहे, फार मोठा माणूस आहे. ते म्हणे महाराज विज्ञानाच्या दृष्टीनं की काही जरी नाही खायचं झालं तर ते गोल गोल खायला काय हरकत, ते पांढरं शुभ्र कुणीकडे चाललो काही पत्ता नाही. आणि ते देवळावरही लिहितात का काय गोष्ट का, आता पैसे भेटत असतील तर जाहिरात, संडे हो या मंडे, पुढचं नका म्हणू. अरे चाललो कोणीकडे रे, काय शिकलेले म्हणाव का हुकलेले म्हणाव, कळायचा पत्ता. अरे फार अवघड गोष्ट आहे. दोघं सगळे बसले आपले वैज्ञानिक म्हणून घेणारे. अरे जगात एकच माझ्या दृष्टी देखत, माझ्या डोळ्या देखत एकच वैज्ञानिक आम्ही पाहिला, त्याचे भाऊही आम्हाला भेटले. कुठं? रामेश्वर. आणि तो वैज्ञानिक आहे भारताचा सुपुत्र, त्याचं नाव आहे ए पी जे अब्दुल कलाम. महिमन त्याच्या पाठ रोज दर्शनाला जायचा रामेश्वराच्या, आई घेऊन जायची. रुद्रपाठ, चार वेदाचा सार त्याच्या लक्षात. त्यानं सांगितलं विज्ञानानं किती भौतिक जगात प्रगती झाली तरी त्यागा शांती निरंतरम याचा मोह सोडल्याशिवाय समाधान हे या जगाला सांगणारा माझ्या दृष्टी देखत पाहिलेला वैज्ञानिक म्हणजे ए पी जे अब्दुल कलाम. तुम्हाला कुठं सांगितलं? बरेचसे मुसलमान बांधव सुद्धा हे खात नाही. ते सुफी मुसलमान आहे, ते याला स्पर्श करीत ते का चांगलं आहे करे, ते चांगलं नाही. काही काही फार शहाणे, मग ते कशाला निर्माण केलं? याला नाही निर्माण केलं तरी का धरीत नाही? वाघाला का धरीत नाही? सिंहाला का धरीत? गरीबाला कोणी धरावून माराव करे? अरे हसायचा विषय नाही, हा रडायचा विषय आहे. जन्माला आले ना तुम्ही तर रडायचा विषय हा. गरीबाला कोणी माराव? गरीबाचा संसार नीट करू देत नाही बेटे. घेणं एक ना संशयानं घर जाळते लोकांचे. त्या बिचाराला गावात राहणं कठीण होतं आणि तो बिचारा गरीब माणूस. अरे गरीबों को मत मारो, वो बिचारा रोएगा. गरीब के मालिक को जब पता चलेगा तो जाली मुली से उखाड़ डाल देगा बेटे. हो, सगळं जग त्यांना निर्माण केलंय, तुम्हाला माराय करता नाही, तुम्हाला खाण्याकरता दुसऱ्या वस्तू दिलेल्या आहेत. इथं सदर बाजार पोलीस स्टेशनला चाटे नावाचे फौजदार तुमच्या ऐकण्यात असतील, त्यांची बायको डबल ग्रॅज्युएट आहे, फार अधिकारी बाई आहे, वारकरी बाई आहे. ते म्हणे महाराजाला आपल्या घरी आणा, आमच्या तवरेवाल्याच्या बळ्यात सप्ताह व्हायचा. तुम्हाला भेटले साहेब, म्हणे चला म्हणे आपल्या घरी. म्हणलं साहेब यायला काही हरकत नाही, तुमच्या समाजातल्या माय बहिणीचं मी कौतुक करतो. त्या माय बहिणी भोळ्या भाबड्या जरी असल्या, रूढीनं का होईना, पण त्यांच्या घरात खाणं पिणं चालत, वंजारी समाजात खाणं पिणं चालत नाही. किती जरी मोठा मालक असला त्याचे भांडे कुंडे बाहेरच, आणि ते त्याचे त्यानंच धुवायचे. ती आई त्या भोप्याला, अशा घाण भोप्याला घरात येऊ देत नाही, तिकडंच कुणीकडं घराच्या बाहेर तुला काय करायचं ते. तर म्हणलं साहेब तुमच्याकडे यायला घरी काही हरकत नाही, पण तुमचं कसं काय आहे म्हणले. ते म्हणे मी फौजदार आहे, फौज याला कोणत्या स्टेशन ते सदर बाजार स्टेशनला, आणि माझा असं आहे साहेब, काही म्हणा तुम्ही, मी गोपीनाथरावजीचा आते भाऊ आहे, पण आहे खरं ते नाही का मुंडे साहेब? हो. मी म्हणलं, हे सगळं खरं आहे साहेब, पण मी साधा माणूस, मूर्ख माणूस, भिकारी माणूस, मला जिथं अभक्ष भक्षण करणारे लोक आहेत तिथं मी जात नाही. प्रामाणिकपणानं ते म्हणले महाराज मी खातो म्हणे. मग घरी गेले, म्हणे तू महाराज नाही म्हणतो म्हणे, मला वाटलं की फौजदार म्हणल्यानंतर येईल, म्हणे इतकी हे नसतेत म्हणे आमचे महाराज लोक, हुशार बाई ती. मग एक वस्तू जर तुम्ही खाल्ली नाही, ती बाई त्यांना बोलली, त्यांनी मला येऊन सांगितलं, एक वस्तू जर तुम्ही खाल्ली नाही तर मरता का म्हणे. ही घाण वस्तू, ते गिधाडासारखी माश्या घुमघुम करतात, त्याच्यावर ते मेलेले ते जनावर ते खाता तुम्ही, तुम्हाला लाज वाटत नाही म्हणे. ते म्हणे मला खाडकन उजडलं म्हणे, माझा पहिला गुरु माझी बायको आणि तुम्ही माझे सद्गुरू आहेत म्हणे मला. अरे पश्चाताप होत जाऊ मूर्खा हो, काय तुम्ही नाही बरं का असं बोलावं लागत असतं. पश्चातापेन शुद्धता, पश्चातापाशिवाय शुद्धता. असा पश्चाताप होत जा माणसाला की आईला त्रास दिला, बापाला त्रास दिला, आपण शंड जन्माला आलो, बाण कोरला म्हणून भावाला भावानं दगड टाकला, अरे काय चाललो कुणीकडे रे, रावणाची सोन्याची लंका राहील नाही तर तू काय संशयावरून काय चाललो कुणीकडे आपलं. म्हणून नियमाने येत बारे वागा, जोडून या धन, उत्तम उत्तम व्यवहार करा, जोडून चांगलं धन जोडा. अरे अर्ध्या